आपलं गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
सर, माझं गाव अ, बोधगाव, तालुका जिल्हा धुळे येथील आहे.
हं. आणि आपण शिक्षण?
सर, माझं दहावीपर्यंतचं शिक्ष शिक्षण जय हिंद हायस्कूल धुळे येथूनच झालं.
ते ते ठीक आहे, डिटेल्स नको. अ, ब- ब- तुमची डिग्री सांगा.
बी ई मेकॅनिकल झालं आहे सर माझं.
सध्या काय करता?
सध्या पूर्ण वेळ एम पी एस सीची तयारी चालू आहे सर.
अच्छा, कुठे जॉब काय केलं नाही?
नाही सर.
तुम्ही केव्हा झालात पास आउट?
दोन हजार एकोणावीस साली पासआउट झालो सर.
तुमचं चौथं वर्ष म्हणा की, म्हणजे दोन वर्ष कोविड गेले असेल, त्यामुळे झालं नसेल.
हो सर.
ओके. तुमचा पहिला प्रेफरन्स काय आहे?
सर, माझा पहिला प्रेफरन्स डी वाय एस पीसाठी आहे.
हं. तुम्ही धुळे जिल्ह्याचे आहात.
हो सर.
शिरपूर पॅटर्न काय आहे, त्याचं काय अं, यश आहे?
सर, शिरपूर पॅटर्न हा वॉटर कन्झर्वेशन बाबतीत आहे. अ, सुरेश खानापूरकर अ, हे त्याचे जनक आहेत. त्यांनी अ, पाणलोट क्षेत्रामध्ये जेवढी अ, ओढे, नदी, नाले असतील त्या ठिकाणी अ, ठिकठिकाणी बांध बांधून पाणी अडवण्याचं काम केलं आणि त्यामुळे भूजल.
नाही, ते तसं महाराष्ट्र होतं, त्यांचं वेगळं वेगळेपण काय आहे त्या पॅटर्नचं?
सर, अ, वेगळेपण हेच म्हणतात की त्यांनी प्रत्येक लहानातला लहान ओढा किंवा नाला किंवा नदी या सर्वांवर बांध अ, बांध बांध घालण्याचं काम केलं आणि त्यामुळे भूजल पातळीत वाढ झाली आणि शेतकऱ्यांना सिंचनाची पण सोय झाली.
हं, हं. मग हा जो पॅटर्न आहे शिरपूर, हा पूर्ण महाराष्ट्र आपण लागू करू शकतो का? त्याचा फायदा होईल का? का तिथं स्पेसिफिक त्या जिल्ह्यापुरतं, त्या एरियापुरतंच तो मर्यादित राहणार आहे?
सर, नाही सर, अ, प्रत्येक जिल्ह्यामध्ये अ, क्षेत्र ओळखून, पाणलोट क्षेत्र ओळखून मॅक्सिमम आपण प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्याला अप्लाय करू शकतो. आणि अ, जिथं बन अ, नदीचे जसं खोरं असतं तसं एखाद्या ओढ्याचं किंवा नाल्याचं खोरं ओळखून त्यानुसार आपण त्याचं मॅनेजमेंट करू शकतो.
मध्ये जो धुळे जळगावमध्ये कोणीतरी एका कलेक्टरने नदीजोड प्रकल्प केला होता, ते काय होता आणि तो सक्सेसफुल झाला का हो?
अ, सर, ते पूर्ण नाव आठवत नाही मला पण.
नाही, नावात नावाची गरज नाही, प्रकल्प महत्त्वाचा आहे.
हो सर, अ, मुंडे सर होते बहुतेक.
बरं. हां.
त्यांनी कानोली, बोरी आणि गिरणा नदीचा नदीजोड प्रकल्प दोन हजार पाच साली केला होता.
हं.
तर अ, त्यामध्ये अ, तो पूर्ण झाला का नाही सर त्याबद्दल माहिती नाही.
तुमच्या जिल्ह्यात इतका महत्त्वाचा प्रकल्प आहे, दुष्काळाचा जिल्हा असताना. बरं. पण आता भारतामध्ये चाललं असते की गंगेचं पाणी कावेरी आणायचं, असा एक मोठा प्रकल्प चालला होता. त्याच्यामध्ये बरंचसं कामे झालं होतं. तर हे भारतासारख्या देशामध्ये सरप्लस वॉटर वळवणं इतक्या दूर, त्यामध्ये बरेच चॅलेंजेस आहेत, परंतु त्यापेक्षा प प्रश्न आहे पर्यावरणाचा. तर हे नदीजोड प्रकल्प भारतासाठी फायदेशीर होणार आहे का घातक होणार आहे?
सर, आपण यामध्ये नक्कीच फायदा होईल सर, पण त्यासाठी आपल्याला इम्पॅक्ट ॲनालिसिससुद्धा करणं गरजेचं आहे पर्यावरणावर आणि पर्यावरणावर त्याचे परिणाम कमीत कमी करता येतील यासाठी प्रयत्न करून नदीजोड प्रकल्प राव राबवणं शक्य आहे सर.
आता जे उत्तर काशीला काल मजूर बाहेर आले, तिथं आपण बरेचसे ते चार धाम तिथं धाम असल्यामुळे आपण फोर लेन रस्ता बांधतो, असं वाटतं की सोय करत आहोत, परंतु ते करत असताना आपण काही गोष्टीकडे दुर्लक्ष केल्यामुळे ही घटना घडली. तर कुठल्या गोष्टीकडे आपण दुर्लक्ष केलं आणि पुढे भविष्यामध्ये असे जे प्रकल्प आहेत हिमालय राबवायचे, त्यासाठी काय काळजी घेतली पाहिजे?
सर, सर्वप्रथम आपण दुर्लक्ष केलं की तिथला खडक प्रकार न ओळखता आपण बोगद्याचं बोगद्याचं बांधकाम केलं. त्यानुसार त्या तिथली रचना अशी आहे की मृदू खडक आणि कठीण खडक एकामागोमाग येत असतात, त्यामुळे त्यानुसार बोगदा बांधण्यासाठी काम कार्य करायला हवं होतं. परंतु त्यांनी जनरली जसा बोगदा सगळीकडे बांधतात तसं ते कार्य केलं आणि त्याच्यामुळे थोडी हानी झाली सर. पण प्रत्येक तिथल्या फिजिकल डायमेन्शन्सचा विचार करून जर बोगद्याचं कार्य केलं तर ते नक्की यशस्वी होईल सर.
भारतामध्ये बालमजुरी बऱ्या प्रमाणात आहे, छोटे मुलं काम करतात, ही कशी निर्मूलन करता येईल त्यासाठी काय केलं पाहिजे?
सर, यासाठी त्यांचं बालमजुरीचं कारण हे जनरली आर्थिक असतं सर. घरची आर्थिक परिस्थिती ही कमकुवत असल्याने पालक त्यांना मजुरीसाठी पाठवतात किंवा गरिबीच्या दृष्टीने बघितलं जातं सर या गोष्टीकडे. तर सर्वात आधी त्यांना शिक्षणासाठी जाणे आणि त्यासाठी प्रोत्साहन मिळण्यासाठी जशी आपली अन्नधान्याची मोफत अन्नधान्याची योजना, मध्यान्ह भोजन योजना अशा काही योजना वापरून त्यांना शाळेमध्ये जाऊन धान्यही मिळेल.
पण शाळेत गेलं तर तर भोजनही मिळणार, धान्य मिळणारच ना.
आणि
त्या गरीब बी पी एल माणसाला धान्य मिळतच ना, ती स्कीम आहेत ना. मग तरी हे मुलं का काम करतात आणि शाळेत येत नाहीत? कारण मग शाळेत आलं तर मध्यान्ह मिळणार असेल त्यांना.
येस सर, पण त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवणं गरजेचं आहे की तुम्ही शाळेत गेले किंवा तुम्ही शिक्षण घेतलं तर तुम्हाला त्याबद्दल काही फायदा होऊ शकतो त्या योजनांचा, हे त्यांना माहितीच नसतं सर. त्यांना
पण बालमजुरी करून तो मुलगा किती कमवणार आणि आईवडिलांना किती हातभार लावणार? ते केवळ म्हणजे नोशन आहे, ते काही खरं नाही असं म्हटलं जातं.
हे बरोबर आहे का?
सर, अ, बालमजुरी अयोग्यच आहे सर पूर्णपणे, कारण की अ, तुम्ही
आणि त्या पालकाची गरिबी कमी होती का? बाल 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 बालकाने काम केल्याबद्दल केल्यामुळे आणि कमावून घरी बापाला पैसे दिले म्हणून त्या कुटुंबाची गरिबी हटणार आहे का? कारण त्याला म मजुरी किती मिळते?
नाही सर, अ, बालमजुरीमध्ये मजुरी तर अ, ती गरिबी हटवू शकत नाही आणि ते ती गोष्ट पालकांना समजवण्याची खूप गरज आहे सर, कारण की
ह्यासाठी काही कायदा आहे, काय काय प्रकल्प आहेत का भारतामध्ये? आपण त्यामध्ये काही यश मिळाले का आपल्याला?
सर, बालमजुरी प्रतिबंधक कायदा आहे, त्याचं साल आता आठवत नाही मला. तर
बरं, ठीक आहे. प्रकल्प काय कायदा आहे, बरोबर आहे. पण त्या त्याचं वैशिष्ट्य किंवा त्यामध्ये त्याचं मुख्य काय भाग, त्या गाभा काय आहे?
सर, अ, जे बालमजुरीमध्ये अडकलेली मुलं आहेत त्यांना अ, शैक्षणिक क्षेत्रात किंवा सोबतच कौशल्य अ, कौशल्य देऊन त्यांना पुढील रोजगारासाठी अ, अर्थसहाय्य करणे आणि त्यासोबतच अ, विद्यावेतनसुद्धा देण्यात येते.
आता तुम्ही मेकॅनिकल इंजिनिअरिंग डिग्री घेतलेली, बी ई झालेले आहात.
येस.
तर भारतामध्ये मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरमध्ये खरं जास्त गरज आहे मेकॅनिकल इंजिनिअरिंगची. पण आपल्या भारतामध्ये आपण मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर फारसं डेव्हलप झालेलं नाही आहे, जे एम्प्लॉयमेंट खूप जास्त देतं आणि एकदम आपण सर्व्हिस सेक्टरकडे वळलो होतं. तर आपल्या भारतामध्ये का हे डेव्हलप झालं नाही? इतर देशामध्ये मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर खास करून चीनमध्ये खूप डेव्हलप झालेलं आहे, तिथे एम्प्लॉयमेंट्स आहेत. तर भारतानं अशी कुठली चूक केली किंवा कुठलं दुर्लक्ष केलं ज्यामुळे आपण मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरला बढावा देऊ शकलो नाही किंवा त्याची वाढ होऊ शकली नाही?
अ, सर, यामध्ये मला वाटतं की आपण शिक्षण अ, दहावीपर्यंत शिक्षण झाल्यावर त्यानंतर जे कौशल्य लागतं इंडस्ट्री सेक्टरमध्ये आपण एंट्री करण्यासाठी किंवा तिथे टिकण्यासाठी, तर त्या कौशल्याच्या अभावामुळे आपण इंडस्ट्री सेक्टर थोडं मागे पडलं आहे सर. याला मूळ कारण हे शैक्षणिक जुनं शैक्षणिक धोरण जे होतं त्याला ते एक प्रमुख कारण होतं. त्यासोबतच अ, नवीन उद्योजकता किंवा नवीन इंडस्ट्री तयार करण्यासाठी जे पाठबळ लागतं ते तेच अ, त्याची कमक कमतरता जाणवते सर देशामध्ये, ही कारणं वाटतं सर.
सध्या तर केंद्र सरकार धोरण मॅन्युफॅक्चरिंगला बढावा देण्यासाठी उपयुक्त आहे का पुरेसं नाही आहे?
अ, सर, सध्या आता मेक इन इंडियासारखी धोरणं सरकारने तयार केलेली आहेत. त्यामध्ये तसेच अ, कुटीर उद्योग वगैरे यांना प्रोत्साहन देण्यासाठी प्रयत्न चालू आहे. त्यामुळे ते नक्कीच अ, भविष्यामध्ये होऊ शकतं sir, manufacturing sector.
आज मला कार किंवा टू व्हीलर घ्यायची असेल तर ती फॉसिल फ्युअल बेस्ड तुम्ही सजेस्ट कराल की इलेक्ट्रिक?
Sir, electric vehicle suggest करेल.
म्हणजे आज मला कार घ्यायची असेल तर मी इलेक्ट्रिक कार घेतली पाहिजे भारतामध्ये, म्हणजे काही अडचणी येणार नाहीत.
Yes yes. सर, अ, तुम्ही म्हणजे जर तुमचं ट्रॅव्हलिंग पुणे किंवा मुंबई अशा शहरांमध्ये असू शकतो तर तुम्हाला अडचण नाही, पण जर रिमोट एरियामध्ये जायचं असेल तर मग थोडं कठीण आहे सर.
मग ते कंडिशन्स अप्लाय झालं ना मला.
येस.
फोर व्हीलर तर लाँग लाँग डिस्टन्स ट्रॅव्हलसाठीच घेतली.
येस.
काय कारण आहेत त्याचे?
त्याच्यासाठी इन्फ्रास्ट्रक्चर बिल्डिंग अजून प्रोग्रेसमध्ये आहे सर. जसं चार्जिंग स्टेशन लागतात किंवा काही जर गाडीमध्ये खराबी आली तर ठिकठिकाणी गॅरेजेस लागतात, त्याची सध्या इन्फ्रास्ट्रक्चर कमतरता जाणवते सर.
शंभर टक्के रिप्लेस झाले पाहिजेत का diesel engines with electrical vehicles?
Sir, जर त्यांची इफिशियन्सी इलेक्ट्रिकल व्हेकल्सपेक्षा जर कमीच असेल, नंतर प्रोग्रेस झाली तरी, तर मग नंतर शंभर टक्के रिप्लेस व्हायला हवं.
मेकॅनिकल इंजिनियर आहात तुम्ही, असेल का असते? म्हणजे हे कसं आम्ही कसं ठरवणार?
सर, जोपर्यंत म्हणजे जोपर्यंत आपल्याला कळत नाही की आपण पेट्रोल किंवा डिझेल वापरून इलेक्ट्रिकपेक्षा इफिशियंट होत नाही, तोपर्यंत ते बंद करणं योग्य नाही राहणार.
ते अजून क्लिअर नाही म्हणजे.
नाही sir.
अच्छा. वन नेशन वन इलेक्शनबद्दल काय म्हणा?
Sir, one election one nation one election सध्या त्याबद्दल समिती नेमली आहे. राज्य विधानसभा आणि देशाची लोकसभा यांचं इलेक्शन एकाच वेळी घेण्याची त्यामध्ये योजलेलं आहे.
त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
सर, मला असं वाटतं की ते नको असायला हवं. फक्त ते घेण्याचं काम हे थोडं आर्थिक किंवा राजकीय हेतू पुरस्पर वाटतं आहे.
हं.
नाही नाही, समजा केलं तर काय तोटा होईल?
त्यापेक्षा सर, जो रिजनल इम्बॅलन्स आहे किंवा जे प्रत्येक रिजन किंवा प्रत्येक स्टेटचे जे प्रॉब्लेम आहेत ते त्यांच्याच ते मागे पडून एका देशाच्या प्रॉब्लेमवर सगळ्यांचं लक्ष जाईल. हा हा मेन इश्यू वाटतो सर.
म्हणून ते नको आहे तसं.
येस
आपल्या देशाचं नाव ऑफिशियली भारत केलं पाहिजे का?
सर, नाही, इंडिया that is Bharat हे योग्य आहे सर.
अच्छा. काय होईल जर भारत केलं तर?
सर, भारत केलं तर आपण इंडिया जे इंडियन सबकॉन्टिनेंट म्हणतो आपण ते ते नावसुद्धा गमावून बसू शकतो किंवा
भारतीय उपखंड म्हणूया, काय प्रॉब्लेम?
सर, मग असं असू शकतं की पाकिस्तान किंवा बांगलादेश किंवा आजूबाजूचे देश हे आपलं देशाचं नाव वापरू शकतात. त्यामुळे आपली जो इतिहास आहे किंवा ओळख आहे ती कमी होऊ शकते सर.
ते आपलं वापरू शकतील म्हणजे?
आता आपण जर फक्त आपण आपल्या देशाचं नाव भारत असं केलं तर पाकिस्तान त्यांचं नाव इंडिया करू शकतं आणि मग पूर्ण जग इंडियन सब सबकॉन्टिनेंटला.
हं.
तसं तसं ते का करेल? त्याचं नाव पाकिस्तान सत्तर वर्ष लोकांना माहीत झालंय ना.
सर, त्या
स्वतःची आयडेंटिटी का सोडतील ते अशी?
सर, आपण भारतापासून पाकिस्तान वेगळा झाला आहे किंवा बांगलादेश वेगळा झाला आहे असं म्हणतो किंवा इंडियापासून हे
हं.
हां.
वेगळे झाले असं म्हणतो, तेव्हा तसं इंडि इंडियन सबकॉन्टिनेंट जर पाकिस्तानला म्हणायला लागलो तर मग आपण थोडं दुय्यम स्थानामध्ये येऊ शकतो सर त्यामुळे.
सर,
की कमिशनरेट सिस्टम ऐकले का तुम्ही? आयुक्तालय?
अ, पोलीस खात्याबद्दल.
हो, पोलीस खात्यामध्ये अ, आहे महाराष्ट्रामध्ये आहे कधी?
येस. हो सर, बारा जिल्ह्यां बारा ठिकाणी आहे सर.
मग तुम्हाला काय वाटतं, ती चांगली फायद्याची गोष्ट आहे?
हो हो सर.
कुठल्या अर्थाने?
अ, ज्या ठिकाणी लोकसंख्या अधिक आहे किंवा वाढती लोकसंख्या आहे किंवा वाढते गुन्हे आहेत, त्या ठिकाणी स्पेशल म्हणजे फोकस कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी त्याची निर्मिती केली गेली सर. त्यामुळे असं एका ठिकाणी थोडं लक्ष देता येईल, त्यामुळे ती आयुक्तालय.
नाही, मग असं काही दिसून आलं की फायदा होतो आहे की असं काही डेटा आहे की असं काही तुम तुमचा अनुभव काय आहे की समजा त्या ठिकाणी कायदा सुव्यवस्थेमध्ये वाढ झाली बाबा?
सर, आत्ता नाही रिकॉल.
काही राज्यामध्ये नाही आहे कमिशनरेट आणि जो सिव्हिल कंट्रोल लागतो पोलिसांवरचा तो ह्यामध्ये कमी होतो का
ओके, जसं
सर
आणि तो योग्य राहील का?
सर जनरली असं असतं की डी एम जे असतात किंवा कलेक्टर जे असतात त्यांच्या अंडरसुद्धा मॅजिस्ट्रेट म्हणून अ, जिल्ह्याचे एस पी येतात. पण आयुक्तालय ठिकाणी दोघं वेगवेगळे कामं करतात. अ, त्यांचे जे अधिकार असतात ते एस पीच्या कलेक्टरच्या हाताखाली येत नाही. त्यामुळे थोडं होऊ शकतं सर की इम्बॅलन्स होऊ शकतो दोघांमध्ये किंवा थोडेफार असं ताण निर्माण होऊ शकतो, तणाव निर्माण होऊ शकतो सर दोघं विभागांमध्ये.
तर अनुषंगिक म्हणजे असं की डिफेन्स आपली सिस्टम आहे ती आपण पूर्ण पॉलिटिकल इंटरफेअरपासून इम्युन ठेवली आहे.
येस
तसं आपण पोलीस खात्याचंही केलं पाहिजे का, की त्यांना राजकीय हस्तक्षेपापासून इम्युन केलं पाहिजे का?
सर, पोलीस खातं हे नेहमी अ, राजकीय हस्तक्षेपापासून दूरच हवं. अ, फक्त कंट्रोल म्हणजे डायरेक्शनल कंट्रोल हवा सर.
नाही, सध्या तशी शून्य आहे जवळजवळ, म्हणजे हस्तक्षेप डेली बेसिसवर हवालदारची ट्रान्सफर पण थेट मुख्यमंत्री करतात.
हो सर.
तर तुम्हाला काय वाटतं, केलं पाहिजे पूर्ण वेगळं?
पूर्णपणे वेगळं नाही नाही करायला हवं सर. अ, गृहमंत्र्यांच्या हाताखाली तर डायरेक्शनल कंट्रोल असायला हवा आणि पूर्ण पूर्ण वेगळं करणं योग्य नाही वाटत सर.
का का नको करायला?
पूर्ण कंट्रोल कर पूर्ण वेगळं करणं म्हणजे पोलीस ही एक एकाधिकारशाही तयार होऊ शकते सर, की त्यांच्यावर जर कोणी कोणाचं जर वास्ता नसेल तर अ, कायदा आणि सुव्यवस्था जी रक्षा करणारेच त्याच्या विरुद्ध जाऊ शकतात सर. त्या.
ओके.
अ,